नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खूप छोटीशी पण खूप सुंदर अशी सेवा आपण बघणार आहोत, जी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी करायची आहे. परवा आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तुम्ही प्रत्येक गुरुवारी ही सेवा करू शकता. अतिशय कमी वेळात होणारी, अगदी दोनच मिनिटं तुम्हाला या सेवेसाठी लागतील, पण खूप प्रभावी अशी सेवा आहे. आणि ही सेवा आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट होण्यासाठी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहावं, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, सेवा छोटी असो किंवा मोठी असो, फक्त आपल्याला ती मनापासून पूर्ण श्रद्धेने करायची असते, जेणेकरून त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळतं म्हणजे मिळतंच. बघा, सेवा काय आहे तुम्हाला माता लक्ष्मीला. आता बघा, आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उपवास पण करणार आहोत आणि हा जो दिवस आहे माता लक्ष्मीची आपण सेवा करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण जितकी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करू तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळणार आहे. कारण की विशिष्ट दिनाला आपण जेव्हा विशिष्ट अशी सेवा करत असतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. म्हणून तुम्हाला या दिवशी जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा माता लक्ष्मीसाठी करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेली सेवा ही कधीही वाया जाणार नाही. बघा, माता लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही, पण ज्या घरामध्ये तिची सेवा घडत असते त्या घरामध्ये ती अखंड वास करत असते, त्या घरातून ती कधीही जात नाही. आणि त्याचबरोबर हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहेत ते माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अतिशय प्रभावी असे दिवस आहेत, त्यामुळे या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे तर आपल्याला माता लक्ष्मीला तिच्या बारा नावांनी बारा फुले तुम्हाला व्हायची आहे. तुम्ही पूजा मांडणी करणार आहात, अर्थात तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुम्ही तुमच्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर वाहू शकता त्या पूजा मांडणीमध्ये, किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तुम्ही श्रीयंत्रासुद्धा वाहू शकता. जर तुमच्याकडे फुले नसतील तुम्ही अक्षदा वापरू शकता. जर तुमच्याकडे बारा फुले अवेलेबल नसतील तर तुम्ही अक्षदा घ्या. माता लक्ष्मीची मी तुम्हाला बारा नावे सांगणार आहेत, तर त्या बारा नावांना एक नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे फूल नसेल तुम्ही त्याऐवजी अक्षदा घेऊ शकता. अक्षताचे तुम्हाला चार ते पाच दाणे घ्यायचे आहेत प्रत्येक नावाला आणि ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. खूप खूप सुंदर आणि खूप प्रभावी सेवा आहे. खरंच मी सांगते, तुम्ही फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने चारही मार्गशीर्ष गुरुवार तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, ती बारा नावे कोणती आहेत, तर पहिलं नाव आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर पण लिहून देते, ती नावे तुम्ही लिहून घ्या, नाही तर मग तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तेव्हा तुम्ही ही नावे वाचून त्या पद्धतीने एक एक नाव तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा तुम्हाला अक्षदा अर्पण करायची आहेत माता लक्ष्मीच्या मूर्तीवर. तुमच्याकडे मूर्ती नसेल किंवा श्रीयंत्र नसेल, तुम्ही तुमच्याकडे जर फोटो असले माता लक्ष्मीचा तुम्ही फोटोला सुद्धा अर्पण करू शकता, किंवा तुम्ही कळस मांडणार आहात पूजा मांडणीमध्ये त्या कळसावर पण तुम्ही अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही. तर बघा, पहिलं नाव असं आहे, ओम श्रीम ईश्वरै नमः.
दुसरं नाव आहे ओम श्रीम लक्ष्म्यै नमः. तिसरं नाव आहे ओम श्रीम भूत्यै नमः. चौथं नाव आहे ओम श्रीम पद्मायै नमः. ओम श्रीम समीचे नमः. ओम श्रीम श्रियै नमः. ओम श्रीम कमलायै नमः. ओम श्रीम चलायै नमः. ओम श्रीम हरिप्रियायै नमः. ओम श्रीम पद्मालयायै नमः. ओम श्रीम उच्चै नमः. ओम श्रीम पद्मधारिणे नमः. ही बारा नावे आहेत माता लक्ष्मीची, ही नावे आहेत आणि ही बारा नावे घेऊन म्हणजे प्रत्येक नावाला आपल्याला एक फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. फूल तुम्ही कोणतंही घ्या, तुमच्याकडे जी कोणती फुले अवेलेबल असतील त्यापैकी तुम्ही कोणतंही फूल घ्या आणि अशी तुम्हाला बारा फुले माता लक्ष्मीला अर्पण करायची आहेत. किंवा फूल जर नसेल तुम्ही अक्षदा घेऊ शकतात. प्रत्येक नावाला तुम्हाला चार ते पाच दाणे अक्षदाचे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही अर्पण करा, श्रीयंत्रावर अर्पण करा किंवा तुम्ही पूजा मांडणीमध्ये कळस मांडणार असाल त्यावर तुम्ही अर्पण करू शकता. माता लक्ष्मीच्या फोटोवर तुम्ही अर्पण करा किंवा तेही नसेल तर तुमच्याकडे बघा पोथी आहे महालक्ष्मीची गुरुवारची, त्या पोथीवर तुम्ही अर्पण करू शकता. किंवा तुम्ही सुपारी स्वरूपात जर माता लक्ष्मीची स्थापना करणार असाल पूजा मांडणीमध्ये तुम्ही तर तुम्ही तिथे पण अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही. फक्त आपला भाव, आपली श्रद्धा आणि आपली भक्ती खूप महत्त्वाची आहे. आपण किती मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करतो हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर खरंच सांगते, तुम्ही ही सेवा करून बघा. अजून आपण काही सेवा बघणार आहोत, पण बघा ही सेवा अगदी कमी वेळात होणारी आहे. आणि तुम्ही ही सेवा पूजा मांडणीनंतर तुम्ही जेव्हा जर तुम्ही सकाळी पूजा मांडणी करणार असाल तुम्ही सकाळी करा, त्याच वेळेस पूजा मांडणी करून झाल्यावर पोथी वाचून झाल्यावर तुम्ही ही सेवा करा, किंवा तुम्ही दुपारी करा किंवा संध्याकाळी करा. जर तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी करणार असाल तुम्ही संध्याकाळनंतर कधीही ही सेवा करा, काहीच हरकत नाही. आपल्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्या आर्थिक प्रगतीसाठी आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि केंद्रातलीच ही सेवा आहे जी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या दर गुरुवारी करायची आहे. अवश्य करा आणि अनुभव घेऊन बघा. खूप सुंदर आणि कमी वेळात होणारी सेवा आहे, पण तुम्हाला फळंसुद्धा तितक्याच पटीने मिळणार आहे. तर चला, ही अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी माझ्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.